नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आर्या ॲक्च्युली रागवलेली आहे <laughs> कारण तिची खेळणी जी आहे ती अरिन वर घेऊन गेलेला आहे आणि तिला वर जायचं आहे. आणि अरिन आणि आर्या नंतर बाहेर खेळत होते आणि आज जरा माझं काम वगैरे लवकर आटोपलं होतं आणि वेदर पण चांगलं होतं, तर आम्ही जरा बाहेर होतो आणि त्या दोघांची मस्ती चालली आहे. थोडं त्यांना बाहेर सोडलं होतं मी जरा मस्त फ्रेश एअरमध्ये. त्यांना हवं ती मस्ती करायला मी देते, मी त्यांना काही असं थांबवत नाही. त्यांची आंघोळ वगैरे झालेली होती, ब्रेकफास्ट झालेला होता आणि आता साधारण मला वाटतं 11:45च्या आसपास वाजले असतील आणि माझं जेवण रेडीच होतं ऑलमोस्ट झालेलं. आणि जेवणामध्ये होतं वरण फोडणीचं आणि चपात्या करून ठेवल्या होत्या आणि मला गवारीची भाजी बनवायची होती, जी मी नंतर फोडणी टाकणार होते. तर त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं, नंतर आराम वगैरे आम्ही केला आणि मी एक साईडला ही मुगाची डाळ आहे जी भिजवून ठेवली होती आणि ही मला वाटतं मी दुपारी 1च्या आसपास भिजवली होती, आमच्या जेवणाच्या नंतर, जेवणाच्या अगोदर भिजवली होती आणि नंतर ती मी मिक्सरला ग्राइंड करून घेतली पाणी न टाकता. त्याच्यामध्ये मी 3 मिरच्या टाकल्या होत्या. ह्या जरा तिखट मिरच्या आहेत म्हणून मी त्याच्यामध्ये 3च मिरच्या घेतल्या. त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर लसूण पण टाकू शकता, मी लसूण नाही टाकला. त्याच्यानंतर ते छान असं मिक्सर तयार झालं होतं आणि त्याच्यामध्ये मग मी टाकला आहे एक मीडियम आकाराचा कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि हळद टाकली आहे मी पाव चमचा आणि पाव चमचा लाल तिखट आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यामध्ये मी टाकलं होतं चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ. हे सगळं मिश्रण मी छान मिक्स करून घेतलं होतं आणि मी एक साईडला ठेवलं होतं. मला ॲक्च्युली मुगाच्या डाळीची भजी बनवायची होती, तर सकाळी जरा हेवी झालं होतं जेवण, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळी एवढा काही मूड नव्हता, तर थोडंसं स्पायसी खायचं होतं म्हणून सकाळचा जो थोडासा भात उरला होता त्यालाच मी फोडणीचा भात बनवला आणि साईडला काहीतरी तोंडी लावण्यासाठी म्हणून मुगाच्या डाळीची भजी मी बनवत होते. आजचं वेदर पण फार छान होतं, पण गणेशचं काम जास्त वेळ चाललेलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर जायला मिळालं नाही गार्डनमध्ये वगैरे. तर मुलांना असं बाहेर ठेवलं होतं आणि मी एक साईडला हे प्रिपरेशन करत होते. मला वाटतं एक 6-6:30 वाजले असतील, आमचे चहा वगैरे पण झाला होता आणि मग मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होते. आजचा दिवस असा वाटला मला फार फटाफट फटाफट गेला, कारण कधी सकाळ म्हणजे सकाळचं कधी आवरून संध्याकाळचं झालं कळलंच नाही. आणि आज जरा दोघं जण झोपले होते.
नाही तर ते दुपारी दोघं झोपतच नाही. त्याच्यामुळे दिवस आमचा, मला असं वाटतं की वेळच जात नाही असं वाटतं. असो, तर चला, आमच्या चवीप्रमाणे मी मीठ ॲड केलेलं आहे आणि मी छान मिक्स करून घेते आणि नंतर आपण हे भजी बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी एक साईडला तेल ऑलरेडी तापत ठेवलेलं आहे आणि इथे ना मी फोडणीचा भात बनवते आहे. तर त्याच्यामध्ये मी तेल घेतलं होतं, कांदा टाकला, त्याच्यामध्ये फोडणीला मी टाकलं होतं 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, त्याच्यामध्ये टाकला मी 1 चमचा धनापूड आणि 2 चमचे लाल तिखट. थोडासा स्पायसी बनवला होता मी, आयुषला थोडं स्पायसी खायचं होतं म्हणून. आणि असा छानपैकी माझा फोडणीचा भात तयार झाला होता. त्याच्यासोबत मग लोणच्याची फोड आणि मुगाच्या डाळीची भजी असा आमचा बेत होता. आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी बाहेर पण पडलो होतो नाईट वॉकला. नाईट वॉक म्हणता येणार नाही, कारण इथे रात्री 10 वाजले तरी मस्तपैकी उजेड होता. त्याच्यामुळे आम्ही एक 8पर्यंत आमचं डिनर संपवलं आणि आम्ही जरा वेळ मुलांना घेऊन बाहेर वॉक करायला गेलो होतो. तर आता मी फटाफट भजी वगैरे तळून घेते. खूप भूक लागली होती मुलांना पण, कारण त्यांचा एवढा संध्याकाळी काही नाश्ता झाला नव्हता. आणि आता भजिया म्हटल्यावर तर सगळ्यांना फटाफट भूक भूक लागतेच. तर मी मस्त छोटे छोट्या अशा ना भज्या करून घेतल्या. तुम्हाला हवं असेल तर हाताने पण टाकू शकता, पण मी चमच्याने टाकते. मस्त अशा छान गोल गोल अशा भज्या झाल्या होत्या. आणि ही भजी जी आहे ती थोडी मीडियम हीटवरच ठेवायची, कारण ती आतमध्ये थोडीशी शिजली पाहिजे, कारण आतमध्ये आपण मुगाच्या डाळीची भजी बनवतोय म्हणून ती आतमधून सॉगी नको राहायला, म्हणून ती थोडी मीडियम हाय हीटवरच आपण छान कलर तसा चेंज होईपर्यंत आपण तळून घ्यायची आहे. ही जी माझी कढई आहे ना, ही स्पेशली मी तळण्यासाठीच वापरते. त्याचा कलर हा तसाच आहे. <laughs> तुम्हाला असं वाटेल की काय कलर आहे कढईचा, म्हणून मी अगोदरच सांगितलं. आणि थोडासा मस्तपैकी आपला कलर आता चेंज झाला, काही काही सेकंदामध्ये कलर चेंज होतो. तुम्ही बघू शकता, असा मस्त असा गोल्डन असा कलर आलेला आहे आपल्या भजीला. आणि आता मी ही एका प्लेटमध्ये काढून घेते. भजी फार सुंदर झाली होती आणि त्याच्यामध्ये ना मिरचीचा आणि लसणाचा ठेचा टाकून पण मस्त लागते, पण मला जास्त स्पायसी नको, म्हणजे फोडणीचा भात पण स्पायसी आणि भजी स्पायसी आहे, म्हणून मी मीडियमच स्पायसी बनवली होती आणि ती आम्ही एन्जॉय केली. आणि मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते, तोडून दाखवते. इतकी भजी आतमध्ये पण छान शिजली होती. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. तर चला, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.